महादेव जाणकारांच्या वक्तव्याचा आंबेडकरी संघटनेकडून निषेध. परभणीतील संविधानप्रेमी आंबेडकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक 8 एप्रिल रोजी निवेदन देण्यात आलं असून असे नमूद करण्यात आलंय की जात, पंथ, धर्म विरहित राष्ट्राची एकता आणि अखंडता टिकवणारे या देशाचे भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानामुळेच भारतातील सर्व जाती समूह एकत्रित नांदत आहेत, ज्यामुळे जगातील एकमेव लोकशाही गणराज्य म्हणून नोंद आहे. अशा संविधानाच्या विरोधात महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी बेताल वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचं वक्तव्य संविधान विरोधी असून आम्ही सर्व संविधानप्रेमी जनता व आंबेडकरी संघटनाच्या वतीने महादेव जानकर यांचा तीव्र निषेध करत आहोत, असे आज दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय. आज दिलेल्या निवेदनानंतर भदंत मुदितानंद थेरो, नागेश सोनपसारे, आशिष वाकोडे, अर्जुन पंडित, संजय सारनीरकर, बाळासाहेब गोडबोले, यशवंत खाडे, DR Tupsundar आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सकाळी सकाळी महादेव जानकरांनी भारतीय राज्यघटना बदलण्याच्या दृष्टिकोनातून जे काही वक्तव्य केलं होतं, आम्ही जानकरांचा निषेध करतो. घटना बदलणं काही एवढं सोपं नाही. आणि जानकर, तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्ही परभणीमध्ये आहात, परभणीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभा टाकलेला आहात आणि बौद्ध समाज, बहुजन समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही. ज्या राज्यघटनेच्या जीवावर आज तुम्ही इलेक्शनमध्ये उभा आहात आणि तीच तुम्ही जर बदलण्याची भाषा करत असाल तर हे निषेधी आहे. आम्ही तुमचा निषेध करतो आणि आम्ही सन्माननीय निवडणूक आयोगाला आज निवेदन दिलं आहे की त्यांचा फॉर्म रद्द करावा आणि त्यांना बाहेरचं पार्सल बाहेरच पाठवून द्यावं, ही आम्ही सरकारला निवेदन.